राज राजेश्वरी मंगल कार्यालय, जेल रोड येथे 5 दिवसीय निशुल्क योग शिबिर चालू आहे. महिला पतंजली नाशिक द्वारा प्रायोजित सदर निशुल्क योगा शिबिरामध्ये झुंबा, प्राणायाम, आसने, सूर्यनमस्कार, ध्यान आणि विविध प्रकारचे व्यायाम आणि लठ्ठपणा कमी करण्यासाठी विशेष पॅकेज शिकवले जातात. सदर शिबिरामध्ये दररोज 120 ते 140 पर्यंत योग साधिका भगिनी आणि योग साधक बंधू उपस्थित राहून लाभ घेत आहे. सदर निशुल्क योग शिबिरामध्ये महिला पतंजली नाशिक जिल्हा अध्यक्ष नीता नगरकर, कोषाध्यक्ष विजयाताई राऊत, महामंत्री वैशाली राठोड, युवती प्रभारी डॉक्टर निवेदिता खोत, मुख्य योग शिक्षिका स्मृती तिवारी, किरण बोपुलकर, मीनाक्षी विश्वास, प्रमिलाताई शहाणे, सीमाताई वासे, प्रतिभाताई गोराणे, अलकाताई लोखंडे, सांसकरताई, मनीषा पवार, उमा राऊत इत्यादी सर्वजण मार्गदर्शन आणि नियोजन करीत आहेत. नाशिक रोड परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून अत्यंत योग्य पद्धतीने भगिनी आणि बंधू योग शिबिराचा लाभ घेत आहेत. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी मनोज भावसार, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.